शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, हा आपला मागील वर्षीचा सोयाबीन तुरीचा प्लॉट आहे आणि सोयाबीनमध्ये आपण दोन तास तुरीचे घेतलेले होते. हे तुरीचं जे बियाणं आहे ते अनुप नावाची व्हरायटी आपण पेरलेली होती आणि मागच्या दोन वर्षापासून आपण ही घेत आहोत. ही एक बऱ्यापैकी आपल्याला ॲव्हरेज देणारी व्हरायटी आहे आणि एकदम या ठिकाणी तुरीला फुलंही पहिल्या बारामध्ये भरपूर लागत असतात आणि आपल्याला त्याचं जे सरासरी उत्पादन आहे नऊ ते दहा क्विंटल आपल्याला सरासरी येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या तुरीचं नियोजन आपण मागील वर्षी शेअर केलेलं आहे. हिचं जे बियाणं आहे ते आपल्याकडं या ठिकाणी उपलब्ध आहे. जर कोणत्या शेतकऱ्याला या ठिकाणी पाहिजे असेल त्या ठिकाणी कमेंट करू शकता आपण.